मसाले घालताना गॅस कमी करायचा, नाहीतर मसाला जळू शकतो. शिजल्या की अशा लगेच फुटतात आणि मऊ होतात. शिजले आहेत आता शेंगा आणि आता हे यामध्ये ओतूया आणि याला आता लगेच असं ढवळून घ्यायचं. नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर शेवग्याच्या शेंगांपासून आपण सुकी भाजी, पातळ भाजी किंवा डाळ, तिखट डाळ, गोडी डाळ असे वेगवेगळे प्रकारे आपण शेंगा घालून पदार्थ बनवत असतो. तर आज मी तुम्हाला एकदम पारंपरिक अशी रेसिपी दाखवणार आहे. करायला तर सोपी आहे आणि साहित्य सुद्धा आपल्या घरात असतं, तेच वापरून आपण बनवणार आहोत. चला तर सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी शेवग्याच्या हिरव्यागार शेंगा घेतल्या आहेत बघा, आणि एकदम कोवळ्या आहेत, जास्त जून घ्यायच्या नाही, जरा कोवळ्या बघूनच घ्यायच्या. तर आता ह्या मी पहिल्याच धुवून घेतल्या आहेत. कधी पण शेवग्याच्या शेंगा पहिल्या धुवून घ्यायच्या, त्याची साल काढल्यानंतर धुवायच्या नाही. तर आता याचे छोटे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे आपल्या बोटा एवढे तुकडे करायचे आणि त्याची साल काढून टाकायची. ही बघा, अशी साल काढून घ्यायची. तर बघा एवढ्या साली निघाल्या आहेत शेंगांच्या आणि ह्या शेंगा तर साल काढून झाली आहेत. आता बनवायला घेऊया. तर इकडे मी कढई ठेवली आहे, कढईमध्ये घालूया 4 चमचे तेल. इकडे तेल तापायला ठेवलंय. फोडणीमध्ये घालण्यासाठी ह्या 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, त्यांना ठेचून घेणार आहे. तेल तापलंय तर त्यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग आणि ही ठेचलेली लसूण. लसूण चांगली लाल झाली की त्यामध्ये एक मोठा कांदा कापून घेतलाय, तो घालून घ्यायचा. कांदा सुद्धा चांगला लाल करून घ्यायचा. हे असं आम्हाला ना तिकडे आम्ही राहायला कोलगावला होतो ना, सावंतवाडीला, तिथे ती सोनार होती आजी, ती असं बनवायची आणि तिने बनवलं की आम्हाला द्यायची, भारी लागायचं. कांदा आता चांगला लाल झालाय. आता त्यामध्ये घालूया अर्धा चमचा हळद आणि हा मी मालवणी मसाला घेतलाय 2 चमचे. तुमच्याकडे जर हा नसेल तर तुम्ही लाल तिखट वापरा आणि त्याच्यामध्ये गरम मसाला घालायचा, म्हणजे 1.5 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा, म्हणजे ते बरोबर होऊन जातं. तर आता हे सर्व घातलं, त्याला चांगलं मिक्स करून घेऊया. आणि आता त्यामध्ये घालायच्या ह्या शेंगा. मसाले घालताना गॅस कमी करायचा, आता मसाला जळू शकतो. तर आता हे सर्व साहित्य परतून झालंय. आता यामध्ये ओतायचं पाणी.
तर यामध्ये मी 3 वाट्या पाणी घातलंय. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. चवीला मीठ घालूया. मी 1 चमचा मीठ घातलंय आणि त्यामध्ये घालायची ही कोकम. तर ही कोकम घेतली आहेत मी 3, मोठी आहेत म्हणून मी 3च घेतली आहे. थोडी अजून बारीक करते आणि त्यामध्ये घालते. हे बघा, आता हे परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि याला आता झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं चांगल्या शेंगा उकडून घ्यायच्या. तर बघूया आता शेंगा शिजल्या आहेत का. शिजल्या की अशा लगेच फुटतात आणि मऊ होतात. हे बघा, शिजले आहेत आता शेंगा. शिजल्यावर थोडंसं चाखून बघायचं, जर अळणी असेल तर परत थोडं मीठ घालायचं. तर आता मला थोडंसं अळणी लागतंय त्यामुळे मी थोडंसं मीठ घालणार आहे, अगदी पाव चमचा. बेसन कधी पण गरम रश्श्यामध्ये घातलं ना तर त्याच्या गुठळ्या होतात. तर आता इथे मी हे बेसन या भांड्यात घेणार आहे आणि त्यामध्ये असं थोडं थोडं पाणी घालून त्याची पेस्ट बनवून घ्यायची. बेसनमध्ये कधी पण एकदम पाणी घालायचं नाही, थोडंसंच पाणी घालून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते चांगलं मिक्स होतं. हे बघ, हे आता चांगलं मिक्स करून झालेलं आहे. बघा याच्यामध्ये गुठळ्या राहिल्या नाहीये. आणि आता हे यामध्ये ओतूया आणि याला आता लगेच असं ढवळून घ्यायचं, कारण बेसन गरम पाण्यामध्ये गेलं की लगेच शिजलं जातं. हे बघा, चांगलं असं मिक्स करायचं आणि याला 5 मिनिटं शिजू द्यायचं. तर 5 मिनिटं झाल्यावर आपण बघूया. तर आता 5 मिनिटं झाली आहे. बघा आपलं हे रेसिपी ही तयार झाली. याला तुम्ही शेंग्याचं पिठलं म्हणू शकता किंवा झुणकाही म्हणू शकता. तर आता मी गॅस बंद करते. तर आता गॅस बंद करायचा आणि नंतर त्यामध्ये ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालायची. आणि तुम्हाला हवं असेल, आवडत असेल तर यामध्ये तुम्ही थोडं गूळ घातलं तरीही चालेल. आमच्याकडे तिखटमध्ये गोड पदार्थ आवडत नाही म्हणून मी यामध्ये घातलं नाहीये, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालून बघू शकता, ते सुद्धा भारी लागतं. तर आपलं मस्त हे झणझणीत शेवग्याच्या शेंगांचं पिठलं किंवा zunka तयार झाला आहे.
तर बघा किती मस्त दिसते आणि तेवढीच ती खायला सुद्धा चविष्ट लागते आणि करायला तर एकदम सोपीच आहे, साहित्य सुद्धा जास्त लागत नाही. आणि ही तुम्ही अशा प्रकारे चपाती बरोबर, भाकरी बरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता. तर अशा प्रकारची रेसिपी तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.